गणपती बाप्पा बाप्पाऱर्या मंगल मूर्ती गणपती बाप्पा माझ्या गावात पोर वर्गणी मागाला आले वाढत अगे पोर वर्गणी मागायला आले तिने विचारलं तर मी घरात नाही म्हणून सांग धडून बसतो इथं बरं बर गणपती बाप्पा मंगल मूर्ती हो या बाहेर काय रे पोर आलो घरा गणपतीच्या वर्गणी त्या वर्गाने आरामच्या घरात नाही ती जावा परत या काय बाबा दरवर्षीची वर्गणी मागे आले की घरात नसतो ये बाबा चला काय नाही काय ना जावा वर्ग नाही तर सायकल उचलून ठेवा तिथं पंक्चर आहे पंक्चर काढून आण लावली असती काय नको असत तुमचं पोरग तर पुण्याला असतं सायकल कोण चालू मग मी चालवते का मग मोडली कशी नाही अजून सायकल आपला पैत्रा वापर आ, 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 का की वापरतो पायत्या नव काय टेक्निक वापर हा ती टेक्निक घ्या काय आमच्या म्हणता जर फेक स्पर्धा आहे आम्ही तुम्हाला तीन प्रश्न विचारणार तिच्या बरोबर उत्तर दिली की तुम्हाला पैठणी मिळणार काय दहा हजार रुपयाची नवी कोरी पैठण मिळणार तुम्हाला विचारा विचारा प्रश्न महाराष्ट्राची राजधानी कुठली मुंबई बरोबर दुसरा प्रश्न सकाळी सात वाजता शिरवळून येणार स्त्री कुठे जाते इस्लामपूरला बरोबर तिसरा प्रश्न तुमचा नवरा कुठे लपलाय अडखड खाली ऐ मला गांडवतोस वे ते नाही घरात बाहेर गेला जावा घरला हे विषय काकी काय सोचिवनगो आताच नाना ऐ थांबा आईला सगळं घर पालतं घातल पण नाना कुठंच नाही ल का कायले का नाही मी आक्ख कोण नाही म्हणन चला परत येतं अरे अरे पैठणी तुम्ही शेवटच्या प्रश्नाचं उत्तर चुकीच तिला पैठणी मिळणार नाही दावा तेडं हरागला पाहिजे माकड्या घरात येऊ ना इकडे वर्गणी मागायला चला <laughs> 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 आमचंही कुठं गेलं म्हणायचं दडून बसतो म्हणलं होत पोरांना कसं सापडलं नाही ती आहो आईलाही पोरं अजून गेलीत का नाही

अहो रामू काका नमस्ते काय अहो नमस्ते म्हंटले बाहेरा नाही नमस्ते म्हंटल नमस्ते काय समजते तुला <स्तिते> बोल गे आता काय नुसता डापरून अहो डापरत नाही नमस्कार केला नमस्कार चमत्कार कर परत नीट बोलाय शिक आधी भेटलेल्या माणसाला नीट नमस्कार करायशी आईला हि पाकच बैरे झाले वाटत रामू काका चल विचल्या रामो काकाच्या घराकडे जाऊया वर्गणी मागायला बर बर अर्थच काय बरं आहे का ऐकू येते का आता काय माहित नाही र रामू काका ओ रामू काका अरे का ऐकू येत नाही थांबीच मारतो इतच इथंच रामू काका आई इथंच बसले वाटतो उगच घासा कसा काय काम आहे रे द्या वर्गणी काय थांबी सांगतो वर्गणी परभणी नाही नाही परभणीला नाही जाणार पंढरपूरला जाणार आहे उद्या मी अहो परभणी वर्गणी वर काय नाका दोन पाय तुझ्याच नाका दोन पाय एवढं पण ऐकू येते रामू का म्हणजे गणपती बसणार आहे गल्लीत दिल्लीत काय दिल्ली दिल्लीत ना नव गल्लीत म्हणत गणपती बसणार आहे हे सांग गणपतीची वर्ग एक हजार हजार आज कुठं शनिवारी असतो बाजार नव वर गंध्या म्हटले एक हजार काय म्हणतो गाजार कळ नाही मला कुठे कोंबडा कोंबडा नाही आमच्यात काय झालं का दुर्गा माता माता बघ घ्या हे बघा गणपती हा गणपती आमच्यात नाही पडल कुंभार गल्लीला जावा अहो काय काय केलं बघा गणपती बसणार नाही आम्ही हा तुम्ही गणपती बसवणार हा मग बसवा की थांब मी सांगतो मी पैसे मोजू नाही वर्गण दे वर्गणी परत वर्गणी राहू दे दे वर्गणी आयला काय म्हणत होती पोरं काय कळलं नाही वर्गणी तर मागा आली नसतील नवका वर्गणी पाहिजे वय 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 द्या द्या वर्गणी द्या आम सरळ बोलायचं वर्गणी द्या एवढं फिरवून सांगायची काय गरज आहे चुकलं आमचं चुकलं द्या वर्गणी अष्टपुत्र सौभाग्य होती भाऊ आशीर्वाद द्या नाही वर्गणी द्या म्हणत हा वर्गणी ही घ्या डा घाम पोटला या म्हातारी हे झाला आता मात्र धागाची वर्गणी मागून झालं ते सर बाबा नाही तू कुत्राय बर का हळूच हा काका ओ काका ओ चेंकट काका ए काका आम्ही आई आज वर्गनी देतो म्हटलं तुम्ही ना उद्या उद्या अहो काका तीन दिवस झाला मात उद्या उद्या द्या की आज वर्गनी बरे जरा पाच रुपये बास का तेवढ अहो सगळी पाचशे देते ती तुमच्या पाच रुपयाने काय होणार आहे मला सांगा पाच वर किती शून्य दिल्यावर पाचशे होती काय बारखी पोरावी आम्हाला येते की पाच वर दोनशे शून्य दोन शून्य दिल्यावर पाचशे होती ती मग मग ती पाच आणि दोनशे शून्य धरा झालं का पाचशे बसा काहीतरी चेष्टा लावू नका द्याच नसलं तर नाही म्हणून सांगा राव दे तुमचं पाच रुपये जमलं आता फुकट मध्ये गणपतीच्या मंडळाची खिर कायला माहिती मला खीर लय आवडते अंड खीर खायला या दाखवतोस तुम्हाला येऊनच येत नाही तिकडे चला रे पोरांना करण का अडीचशे रुपये पुढल्या वर्षी पाचशे रुपये देतो रे अडीचशे आहेत का बघ हा गाय हि घ्या पावती <laughs> चला रे अडीचशे रुपये मध्ये आमच्या घराली पाच जण खीर खायला जाणार म्हणजे मला एक खीर पन्नास रुपयाला पडणार लप आणि एक काम करतो मेवण्याला आमचा सासऱ्याने पण बोलवतो म्हणजे साडे रुपयाला एक खीर पडेल दोन चार डब पण आणायचं भरून म्हणजे वीस रुपयालाच खीर पडते <laughs> आईला ती मी शिवाल लयचे काय मानू तरी बरं अडीचशे रुपये तर दिले दिले ते अडीचशे पण आता घरदार घेऊन जेवाला येणार बघ महाप्रसादाला होईल का तेव्हा अंगावरच आहे आपल्याला का चणी हे तिकडे जाण गि भरते पप्प्या कावत येत नाही वर्गणी अरे बघूया तर देतंय का चल पप्प्या पपया काय रे बाबा वर की किती पाहिजे पाचशे रुपये नुसतं पाचशे हे घे हजार रुपये आयशकर हे आयशकर आहे ना काय गणपतीला पाहिजे पाचशे पाच बरं असू दे ठेव असू दे बाबा हि गे, ओके। गे। आ ओके ओला खेळ मंडळ आपला बरे येऊ का असू दे पैसा ठीक आपल्याकडं विसले बघितलंस का माणूस सुधारतो म तिथे खरं आहे कधीनं वर्गन देणाऱ्या पप्प्यानं पाचशे सोडून आज हजार रुपये वर्गन दिली होईला का कोऱ्या करकरी नोटा काढून दिल्या पाचशेच्या <laughs> मागणं कोर्या कोर्या का मागन कोर्यादी बघा अरे त्यानं कोट्या टे नोटा देऊन घेऊन ठेवलं का आपल्याला अजून पाहिजे काय वर्गनी पायसाठी काय आपल्याकडं आई भा पोलिसच घर आहे पोलीस घरात नाही तर काकींच्याकडे वरगिनी वय नाही ती देत नाही ए तो ए काय रे काय नाही काय ना काय वरगिनी मागायलाय काय नाही नाही साहेब तुमच्याकडे कशाला मागं वरगिन चला थांबा हे जरा वर गे पाचशे रुपये थँक्यू साहेब हे जरा काय बघतोय सर खरे का बघितली चिटकून आली का बघितली परत दिली असते तुम्हाला बर बर चांगल्या कामाला वापरा पैसे ओके धन्यवाद ती मंडळाचा परवाना काढलाय काय आता येणार तिकडे मंडळाचा परवाना काढायचा बरोबर लवकर काढा जावा ओके ओके, ओके। चला काढाय जा करायची आहे पुरा एवढी कशी ठेव बरोबर ठेवतो की आजी काय वर्गणी गोळा करताय होय आजी वर्गणी गोळा करते माहि घे माझ्याकडं पन्नास रुपये नको आजी अस तिथे ठेवा नको अरे काय देवाला चाललं ना ते काय माझं पैसे अग आजी तसं न ग तुला आधी सरकारकडं दोन हजार रुपये मिळते ती त्या तू चालू त्यास तुझं तुझ्याकडं कस घ्यायचं पैसे सांग व्हय मी पण तीच मानत होतो म्हणून म्हणलं राहू दे पैसे अरे देवासाठी पन्नास रुपये लय देव मला दर ठेव आजे तू चांगल्या मनाने दिलेली पन्नास रुपये खरच लय ती बघ ओय अज्जे तू स्वतःहून पैसे दिलस लोक तर मागून पण देत नाही त्या पैशाचा तू काय काळजी करू सांगते तुझा एक एक, एक रुपया चांगल्या कामासाठी वापरला जाईल एकोणसाठ साठ भावानू या वर्षी साठ हजार वर्गाने साठल्या यावेळेस दहा बुटाची मूर्ती आणूया भावा एवढी उंच मूर्ती काय करायची आपल्याला मागच्या वर्षी एका गावात अशीच उंच मूर्ती आणताना काय झालेलं माहितीये का मूर्ती इलेक्ट्रिकच्या बायरेल ले थटलेली त्याला काय होतंय आपण सगळी काळजी घेऊच की त्याची चालते की पण एवढी मोठी मूर्ती विसर्जन कुठं करायचा प्रश्नच आहे वड्यात खालच्या कॉर्नरला खोल पाण्यात तो विसर्जन मूर्ती भावानू प्लॅस्टरची मूर्ती पाण्यात विरगळत नाही रे मागच्या वर्षी पण मूर्ती वड्यात अशीच पडलेली आणि तिथं पाणी साठून डासाची निर्मिती होऊन चिकन गुन्हे साथ आलेली आठवते का वय वय हे घ्या बसा दरवर्षी तसं होतंय मी अरे पण घाणीत पडून गणपती बाप्पाची विट्टा मला पण होत्या ज्या गणपती बाप्पाला दहा दिवस पुजायचे त्याच गणपती बाप्पाची अशी झालेली नाही रे त्यापेक्षा मूर्ती आपण अरे सगळ्या सगळ्यांच्या पेक्षा मोठी मूर्ती घेऊन आपल्याला असं काय मिळणार आहे सांगते मला तरी कौ दे ती काय मला सांगता येत नाही मग ज्या गोष्टीचं जा कारणच तुला सांगता ना त्याचा एवढा हट्ट कशा पाहिजे ती काय मला माहिती नाही पण आपल्या मंडळाची मूर्ती सगळ्या परस मोठेच पाहिजे वा म्हणजे जो अनंत आहे ज्याचा आपण विचार सुद्धा करू शकत नाही इतका तो मोठा आहे अशा त्या गणपती बाप्पाला मोठं बनवणार कोण तर आपण म्हणजे आपण स्वतःला गणपती बाप्पापेक्षा पण मोठं समजतोय ह्यात आपला केवढा मोठा अहंकार लापला दिसत नाही तुला ए गप तू नास्ती आहेस म्हणजे तू गणपतीचा खरा भक्त नाहीस मी खरा भक्त आहे ओके मग तू आहेस तर मला सांग गणपती बाप्पा कशाचा प्रतीक आहे विद्याचं प्रतीक आहेत मग गणपती बाप्पा ज्या चौदा विद्या आणि चौसष्ट कला मध्ये पारंगत आहे म्हणजे एक्सपर्ट आहे त्या चौदा विद्या आणि चौसष्ट कलांची नावं सांग बरं म्हणजे काय आरती म्हणू काय गणपतीची अरे आरती नको म्हणू त्या चौदा विद्या आणि चौसष्ट कलांची नावं सांग मला काय माहिती नाही ही वाच धनुर्विद्या मल्लविद्या जलतरण नृत्यकला चित्रकला गायन युद्ध कौशल्य वास वास राहिले परतवाच मला सांगा आपण सगळे गणपतीचं भक्त आहे तू नाहीस मी तर आहे भक्त मग भक्ताचं काम काय असतं आपलं जे आराध्य दैवत आहे त्याचं गुण आपल्यात पण विकसित करायचं बरोबर मग यातल्या किती विद्यांमध्ये म्हणजे किती खेळांमध्ये आणि कलामध्ये आपण एक्सपर्ट आहे आजपर्यंत आपल्या भारत देशासाठी आपण किती मेडल आणली विशाल भाऊ वृत्तीत आता मला इंटरेस्ट यायला लागलाय बोल विशाल भाऊ मला सांगा विद्येचा आणि कलांचा म्हणजेच आजच्या भाषेत खेळांचा देव आपल्या देशात असताना आपण त्याचे भक्त असताना एकशे चाळीस कोटी लोकसंख्येच्या एवढ्या मोठ्या देशात आपण ऑलिम्पिकमध्ये फक्त सातच मेडल का मिळवले खरं आहे काहीतरी चुकत असलं पाहिजे आपलं आपल्या शेजारचा देश चीन सगळ्या बाबतीत आपल्या पुढाय आज चिंच कौतुक सांगू नकोस मला लेरा तू त्यांचा धरून हाना वाटते ते चीन चिनेसनी भावा राग व्यक्त करण्यासाठी दुसरे सुद्धा मार्ग आहेत ऑलिम्पिक मध्ये त्यांच्यापेक्षा जास्त मेडल मिळवून सुद्धा आपण राग व्यक्त करू शकतोय हा ही, ही पण बरोबर आहे भावा नो चीन मध्ये असणाऱ्या मल्टी स्पोर्ट स्टेडियम ची संख्या आपल्या देशातल्या स्टेडियम पेक्षा कितीतरी जास्त आहे त्यांचं खेळांवरचं वार्षिक बजेट तीन लाख कोटी आहे आणि आपलं फक्त अडीच हजार कोटी अरे तर सरकारचा दोष आहे आपलं काय आहे भावा सरकारचा दोष काय यात आपण जे सरकारला मागत ते सरकार आपल्याला देणार आपल्याला काय पाहिजे तर खात्यावर पैसे आपल्याला खेळायची मैदान नको फिटनेस नको कसं मिळणार मग आपल्याला या बाबतीत चीनला मांडलं तिथली लोक फिट असते ती, ती सुद्धा आजारी पडत नाही ती ऐंशी नव्वद मातेरी मान सुद्धा सायकलिंग करते ती व्यायाम करते ती आणि आपण तीस चाळीस वर्षा जर वागतो कंबार दुखते गुडक्या दुखते ती हि बघा हे बघा हे बघा खरंय खराय माझी पण कंभार घायला आल्या भावा विचार करा आपल्या पुढे आहेत सगळ्या बाबतीत आपल्या पुढे आहेत आणि आपण भांडतोय कशावरनं तर मूर्तीच्या उंचीवरनं बर ठीक आहे घेऊया लहान मूर्ती पर्यावरणाच्या दृष्टीनं पण चांगला आहे होय आणि मूर्ती लहान असली तरी देव लहान आहे गणपती बाप्पा बनव्या मूर्ती अय भावानू मूर्ती लहान घेतल्यामुळे मुळे वर्गणीतलं लय पैसे शिल्लक राहिली ती कुठं खर्च करायचं एवढे पैसे मार्केट मध्ये नवीन आलाय होय विसर्जनाला दंगा दुडकूस करायचा कानात कस किर झालं पाहिजे भावानू पण दुसऱ्यांच्या कानात किर करून आपल्याला का मिळणार मूर्ती लहान घेतली काय बोललो का तिच्या सांगायचा कशी मजा येत्या मजा येते काय आली का म्हणजे आता बाबा मग डॉल्बीच्या माणसांचं पण असं झालंय त्यामुळं ह्या वर्षी मोठ्या आवाजात गाणी लावण्यापेक्षा सरळ साध्या सोडव गाणी लावायची ती बेवाची गपे त्यानं मजा येत नाही दिग्या विसल्या ती बरोबर आहे तुझ्या आजीच्या कानाचं ऑपरेशन झालंय ह्याच्या पप्पाला हार्ट अटॅक घेऊन गेलाय होय डॉक्टरांनी सांगलेल्या आवाजात जाऊ नका आणि त्यात जर तो डॉल्बीन लावला तर आमचं म्हातारा का सांगलं पण मग आता वर्गणी जे एवढं पैसे राहिले ते त्याचं करायचं काय पार्टी करू आहे की माकडा माणसाने कष्टाने कमावलेला पैसा येऊ विश्वासानं आपल्या हातात दिलाय बरं मग करायच काय या पैशाचं ह्या पैशाची पुस्तकं विकत घेऊया आणि शाळेत जाऊन मुलांना वाटूया अरे शाळेत तर फ्रीमध्ये पुस्तकं मिळते ती भावा त्या पुस्तकांबद्दल नाही बोलत मी मग कसली पुस्तकं त्यांना अशी पुस्तकं द्यायची जी पुस्तकं त्यांच्यावर कुठलंही सामाजिक राजकीय धार्मिक मत न लादता त्यांना स्वतः चांगलं काय वाईट काय हा विचार करायला शिकवतील होय बाबा जे कृष्णमूर्ती नावाच्या एका महान तत्वज्ञानी माणसानं मुलांसाठी आपल्यासारख्या तरुणांसाठी पालकांसाठी आणि शिक्षकांसाठी आयुष्यभर उपयोगी पडतील आपल्याला विचार करायला शिकवतील अशी उत्तम उत्तम पुस्तकं लिहून ठेवली ती तीच पुस्तकं वाटूया आपण खरं आहे बाबा योग्य वेळात चांगली पुस्तकं हातात पडली तर ती मुलं स्वतःहून चांगला विचार करायला शिकतील येणारी पिढी नक्की सुधरल बघ आणि आपल्या देशाला प्रगतीच्या मार्गावर घेऊन जाईल होय आपण ही जे काय करायला लागलोय हीच या युगातील क्रांती असेल आणि यासाठी प्रयत्न करणारा आपल्यातला प्रत्येक जण असेल क्रांतिकारक गणपती बाप्पा वर्या मंगल मूर्ती वर्या नमस्कार मित्रांनो मी विशाल ठोंबरे नमस्कार मित्रांनो मी वैभव ठोंबरे मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि वरती शेअर करा व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका